नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आजच्या या भागामध्ये. या भागामध्ये आपण बघणार आहोत की सेंद्रिय शेतीमध्ये एक वापरले जाणारे एक अमृत म्हणल्या जाते या गोष्टीला, म्हणजे जे खत आहे त्याला आपण jeevamrut म्हणतो, ते कशाप्रकारे बनवायचे, त्याचे उपयोग काय, ते कशाप्रकारे वापरायचं आणि काय क्वांटिटीमध्ये वापरायचं याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला माहीतच आहे की दिवसेंदिवस शेतीमध्ये रासायनिक घटक आपण खूप वापरत आहोत आणि रासायनिक घटक वापरल्यामुळे शेतीमधले जे जीवाणू आहे, ज्याची आपल्याला बॅक्टेरिया आहे, ज्याची आपल्याला खूप गरज असते शेतीच्या जमिनीमध्ये, ते आजकाल कमी होत आहे. आणि जर आज आपल्याला आपल्या शेतीमधले उत्पन्न जरी वाढवून दिसत असेल तरीसुद्धा आपल्या जमिनीची पोत खूप खराब झालेली आहे. त्यामुळे ते पोत कशी सुधारता येईल आणि त्याचे कसे प्रकारे आपल्याला नवीन पुनरुक्ती करता येईल या सर्व गोष्टीसाठी आज आपण jeevamrut कसे बनवणार आहोत हे जाणून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपल्याला कशा प्रकारे jeevamrut बनवायचे, कोणते कोणते घटक jeevamrut बनवण्यासाठी लागतात, त्यानंतर त्याचे फायदे काय, सोबतच कोणकोणत्या झाडाला टाकणे ते आवश्यक आहे आणि हरभऱ्यासाठी ते कशा प्रकारे आवश्यक आहे हे आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तर मी सुतीक्ष्ण थोटे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आपण कोणतीही गोष्ट शेतामध्ये वापरायच्या आधी एक नेहमी एक गोष्ट लक्षात म्हणजे बघत असतो की त्यामुळे आपल्याला आपल्या शेतीमध्ये काय फायदा होणार आहे. तर जीवामृतामुळे आपल्या जे आपले झाडं आहे ते वाढण्यास खूप मदत होणार आहे, हे पहिला फायदा. दुसरा फायदा असा की पाणी धरून ठेवण्याची क्षमता जीवामृतामुळे खूप वाढणार आहे. तिसरी गोष्ट, आपल्या झाडामध्ये रोगप्रतिकारक क्षमता खूप वाढणार आहे. त्यानंतर आपल्या झाडा मातीमधली जी बॅक्टेरियांची संख्या आहे, जे जीवाणू आहे, जे आपल्याला आपले मातीमधले पोषक तत्व झाडांपर्यंत नेण्यास मदत करतात, त्यांची सुद्धा संख्या वाढण्यास हे मदत करणार आहे. अशा विविध प्रकारे हे आपल्या मातीसाठी आणि आपल्या पिकासाठी खूप आवश्यक आहे. तर यानंतर आपण बघूया की कशा प्रकारे म्हणजे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला jeevamrut बनवण्यासाठी लागते. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की सर्वात आधी आपल्याला एक या प्रकारची जेवढी आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारची आपल्याला एक टाकी लागणार आहे. आता माझ्याकडे ही दोनशे लिटरची टाकी आहे. त्यानंतर आपल्याला दहा किलो शेण लागणार आहे, दहा किलो शेण. त्यानंतर आपल्याला <clears throat> दहा लिटर jeevamrut गोमतीर लागणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आधीच जे आपला गूळ आहे ते भिजू घातला होता काल रात्रीच, तर आपल्याला दोन किलो लागणार आहे. त्यानंतर आपल्याला दोन किलो बेसन लागणार आहे, दोन किलो. आणि त्यानंतर आपल्याला कुठलीही म्हणजे जनरली आपण जी घेतो ती वडाच्या झाडाखालची माती लागणार आहे. तर ही जी गोष्टी आहे हे आपले सर्व इनपुट आहे. यानंतर आता आपण काय करायचं, तर सर्वात आधी जी गूळ आहे हे पाण्यात पूर्णपणे मिक्स करून द्यायचं आहे. तर आपण यामध्ये गूळ का टाकतो, तर यामध्ये गूळ टाकण्याच्या मागं कारण कारण हे आहे की जे आपलं बॅक्टेरिया याच्यामध्ये तयार होणार आहे गोमतीर आणि शेणापासून, त्याला ते ॲक्टिवेट करण्याचं काम करते आणि वाढण्यासाठी मदत करते. तर आता आपण बघूया की हे कशा प्रकारे आपण तयार करायचं आहे. तर सर्वात आधी जे आपला गूळ आहे हे आपण याच्यात भिजू घातलेला होता, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की गुळाचं एकदम छान प्रकारे पाणी झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा म्हणजे ज्या जर आपण लगेचच काय म्हणते आपल्या दुकानातून गुळ आणला आणि तो जर भिजवायला पाहिला थोडा त्रास जातो, तर आदिल्या दिवशी आपण जर भिजू घातला तर आपल्याला ते त्रास एक वाचू शकतो. ठीक आहे, तर <clears throat> direct हे गुळाचं पाणी आपण आधीच मी याच्यामध्ये दोनशे लिटर पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे हे जे गोष्टी सांगितले मी इनपुट सांगितले दोनशे लिटरसाठी. तर <clears throat> सर्वात आधी आपण हे गुळाचं पाणी आपल्या दोनशे लिटरमध्ये आपण टाकून द्यायचं. तर हां, आणि एक गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे, लास्ट टाइमला माझ्याकडून ही चूक झाली होती. तुम्ही सर्वात आधी ही दोनशे लिटर टाकी भरून नका घेऊ, थोडी टाकी रिकामी राहू द्या, कारण की यामध्ये आणखीन जी गोष्टी ॲड होणार आहे ते याच्यात ॲड झाल्यानंतर तुमचं जे द्रावण आहे ते खाली वाया जाऊ शकते. तर सर्वात आधी पंधरा ते वीस लिटर टाकी भरायचं राहू द्या. ठीक आहे, आता आपण सर्वात आधी याच्यात काय टाकलं की गूळ टाकला. त्यानंतर आपल्याला शेण आणि गोमतीर हे एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दहा लिटर गोमतीर आपण दोनशे लिटरसाठी वापरणार आहोत. आता जे आपलं शेण आहे हे गोमतीरामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करते वेळेस हे ध्यान ठेवायचं आहे की ज्याप्रमाणे आपण शेणाचा सळा टाकतो त्यावेळेस ज्याप्रमाणे आपण एकदम बारीक शेण करतो त्याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये म्हणजे याचे ढेकळं ला राहिले नाही पाहिजे, याची आपल्याला का जाणीवपूर्वक काळजी घ्यायची आहे, जेणेकरून ते मिक्स व्हायला सोपे जाणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता हे बघू शकता की एकदम सॉफ्ट आपण शेण केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला शेण मिक्स करायला आता याच्यामध्ये त्रास जाणार नाही. ज्यावेळेस आपण टाकीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला जे त्याच्यामध्ये रोज ढवळायचं आहे त्यावेळेस आपल्याला त्रास जाणार नाही. तर सर्वात आधी आपण पूर्ण शेण आता यामध्ये टाकून देऊया. ठीक आहे, तर टाकताना हळूहळू टाका आणि तुमच्या शर्टवर सांडण्याचा धोका आहे. आपण याच्यातलं शेण टाकल्यानंतर आपल्याकडे आणखीन एक गोष्ट आहे जी आपल्याला मिक्स करायची आहे, ती म्हणजे माती आणि बेसन. ठीक आहे, आता जे बेसन आहे आपण दोन किलो घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्या आणि हे सुद्धा मिक्स करून घ्या, नाही तर याच्यासुद्धा गाठा तयार होते. तर आता आपण याच्यामध्ये हातानेच ढवळू शकतो हे बेसन. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण गूळ टाकतो आणि ज्यावेळेस बॅक्टेरियाची संख्या तयार होते त्यावेळेस एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे की आपण ज्यावेळेस याला ढवळतो त्यावेळेस आपण ही घड्याळाच्या उलट्या दिशेने ढवळायचं आहे. आणि ढवळताना केवळ म्हणजे मजाक मजाकमध्ये सुद्धा दोन दिशेने ढवळू नका, म्हणजे घड्याळाच्या चालत्या दिशेनं सुद्धा आणि उलट्या दिशेनं सुद्धा, नाहीतर काय होणार की जे जीवाणू आहे यांना धोका निर्माण होणार आणि यांची मरण्याची शक्यता दाट होणार. त्यामुळे होता होईपर्यंत ही काळजी घ्या की ही मिस्टेक करायची नाही की घड्याळाच्या उलट्या पण दिशेनं दिशेनं आपल्याला त्याला ढवळायचं आणि सरक्या पण दिशेनं. आणि दिवसातून कमीत कमी तीन ते चार वेळेस आपल्याला हे करायचं आहे. आता आपण इथं बघू शकता की आपलं बेसन एकदम मिक्स झालेलं आहे. तर आता बेसन आपण पूर्णपणे याच्यामध्ये टाकून देऊया. अबे झाकण.
आता आपलं शेवटचं इन्ग्रेडियंट राहिलं आहे ते म्हणजे माती. ठीक आहे, तर मातीसुद्धा, कारण की माती जर आपली ढेकडाची असली ते पण आपल्याला भारी जाऊ शकते टाकायला. आणि होता होईपर्यंत शक्यतो वडाच्या झाडाखालची माती घ्या, जेणेकरून तिथे आपण जनरली फवारणी करत नाही आणि जीवाणूची संख्या या मातीमध्ये जास्त राहते. आता माती मिक्स केली आपण. तर मंडळी आपण अशा प्रकारे आपण माती याच्यात ढवळलेली आहे आणि मातीसुद्धा याच्यात टाकून द्यायची आहे. छान प्रकारे पूर्ण आपण माती याच्यातून काढून घ्यायची. बकेटमध्ये राहिली सुईलीसुद्धा, कारण की एक एक ते दीड किलो आपल्याला माती आवश्यक आहे. आता आपण याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट टाकलेले आहे म्हणजे गूळ झाला, बेसन, गोमतीर, शेण आणि मातीसुद्धा. आता ज्या वेळेस आपण याच्यात टाकून देतो त्यावेळेस आपण एका काठीने याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आणि हलवताना आता हे घड्याळाच्या उलट्या दिशेने आपल्याला ढवळायचं आहे. ठीक आहे, आणि ढवळताना एक ते दीड मिनिटं आपल्याला हे द्रावण पूर्णपणे ढवळायचं आहे. आता जर तुमच्या ज्यावेळेस आपण याच्यात पूर्ण पाणी टाकतो तर दोनशे लिटरले जर आपण कमी असेल तर याच्यात पाणी टाकून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हे द्रावण तयार करू शकतो. आता यानंतर सगळ्यात मेन प्रश्न येतो तो म्हणजे हे वापरायचं कसं. तर आपण हे द्रावण जे आहे हे आपण ड्रिपनं जर पाणी सोडत असू, ज्यावेळेस आपल्याला ड्रिप जर आपल्या वावरामध्ये उपलब्ध असेल तर आपण दोनशे लिटरची जर आपला ड्रम असेल ड्रिपमध्ये आपण जे पाणी सोडतो तो, तर त्यामध्ये आपण दहा ते वीस लिटर आपण jeevamrut टाकू शकतो. परंतु ते टाकी टाकण्याच्या आधी आपल्याला फिल्टर असणं आवश्यक आहे, नाहीतर आपले चॅनल नळ्या ब्लॉक होऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर आपण हे फवारणीद्वारे सुद्धा वापरू शकतो. म्हणजे जर आपलं वीस लिटरचा पंप असला तर आपण एक ते दीड लिटर याचं प्रमाण आपण हे वापरू शकतो. सोबतच आपण पाठ्याच्या पाण्याने सुद्धा, म्हणजे आपण जर खालून जमिनीवर पाणी देत असाल दांडांनी तर त्यामध्ये सुद्धा आपण दोनशे लिटर एकरी आपण पाणी वापरू शकतो. त्यानंतर हे जे द्रावण आहे, आता हे द्रावण आपलं किती दिवसात तयार होते, तर सहसा वेगवेगळ्या जे शेतकरी आहे त्यांचे वेगवेगळे मत आहे. ठीक आहे, कोणी म्हणतात तीन ते चार दिवस, कोणी म्हणतात सात दिवस, पण आपण एक आयडियल टाइम जर पकडला तर तीन ते पाच दिवस आपण तीन ते पाच दिवसात आपलं हे द्रावण तयार होऊ शकते. आणि हे द्रावण तयार झाल्यानंतर आपण याला जैविक कीटक म्हणून सुद्धा वापरू शकतो, कीटकनाशक म्हणून सुद्धा आपण झाडावरती डायरेक्ट फवारले जाऊ तरी काही अपाय नाही आहे. आणि सगळ्यात मेन प्रश्न की कोण्या कोण्या झाडाला आपल्याला आता वापरायचं आहे, तर याच्याबद्दल असं काहीच नाही की हे कोण्या झाडावर वापरता येणार नाही. सर्वात चांगलं आहे तुम्ही फळबागामध्ये वापरत असाल तर खूपच छान आहे. जर तुम्ही आता हरभरा लावत असाल तर हरभरा लावणीच्या आधी सुद्धा आपण जमिनीवर स्प्रे करू शकतो याचा, किंवा ड्रिंचिंग करणे कुठं कुठं कठीण होते कोण्या कोण्या क्रॉपला, तर आपण स्प्रेइंगने सुद्धा आपण हे वापरू शकतो. अशा प्रकारे मंडळी आजचा आपला व्हिडिओ होता. तुम्ही नक्की सांगा की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रमंडळांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ टाकणे विसरू नका. धन्यवाद.